आज आपण अगदी मस्त असे पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत ghavne कसे करायचे ते पाहतोय. तर त्यासाठी इथे पहा, एका पातेल्यामध्ये मी दोन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपलं घरचंच तांदळाचं पीठ असतं ते हे पीठ आहे. थोडंसं ह्यामध्ये किंचित मीठ घालायचं चवीपुरतं आणि आता आपल्याला ह्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून ह्याचं छान असं सरसरीत पीठ तयार करायचं आहे. घावण्यासाठीचं पीठ आपल्याला अगदी पातळ असं लागतं, त्यासाठी इथे पहा सुरुवातीला थोडंसं मी पाणी घातलं. हे पीठ अजूनही खूप घट्ट आहे, तर आपल्याला ह्यामध्ये अजून पाणी घालावं लागणार आहे. तर साधारण मी इथे दोन कप पिठासाठी पाच ते साडेपाच कप इतकं पाणी घातलेलं आहे. चमच्याने छान असं ढवळून घ्यायचं आणि इथे पहा हे आपलं अगदी सरसरीत असं पातळ मिश्रण तयार झालेलं आहे. घावण्यासाठी आपल्याला असंच पातळ पीठ तयार करायचं आहे. तर आपलं पीठ तयार झालं आहे. इथे गॅसवर भिडाचा तवा म्हणजे भिडं तापत ठेवलं आहे. थोडंसं तेल लावायचं. तुमच्याकडे जर भिडं नसेल तर नॉनस्टिकचा तवा घेतला तरीसुद्धा चालू शकेल. आणि नंतर पेल्याने असं हे अगदी पातळ असं आपल्याला घावणा ह्यावर तव्यावर घालायचं आहे. दोन मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आणि तोपर्यंत चटणी करूया. तर चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ओलं खोबरं, चार पाच लसणीच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे मीठ, साखर, थोडी कोथिंबीर आणि इथे पहा अगदी लिंबाचा थोडासा रस घातलेला आहे आणि इथे आपली चटपटीत अशी चटणी तयार झालेली आहे. तर इथे दोन मिनटं झाली, झाकण मी काढलं आहे आणि मस्त असा आपला हा घावणा पहा तयार झालेला आहे. कडा याच्या अलगद सोडवून घ्यायच्या आणि छान असं याला बाजू पलटी करून घ्यायची आहे. गॅस आपल्याला अगदी बारीकच ठेवायचा आहे. हे पहा छान असा आपला जाळीदार असा हा घावणा तयार झालेला आहे. दुसरासुद्धा करून घेऊया. थोडंसं तेल लावून घेतलं आणि पेल्याने असं पातळ असं आपल्याला मिश्रण तव्यावर घालून घ्यायचं आहे. झाकण ठेवून दोन मिनटं ठेवायचं आणि नंतर ह्याची बाजू पलटी करून घ्यायची आहे. पहा किती अगदी मस्त असे जाळीदार ghavne आपले तयार होत आहेत. तर इथे पहा हे असेच सगळे मी ghavne तयार करून घेतलेले आहेत. आणि आता इथे हे चटणीबरोबर आपण जी चटणी केलेली आहे खोबऱ्याची त्याबरोबर इथे मी हे सर्व केलेले आहेत. चटणीबरोबर तर छान लागतातच, पण त्यापेक्षाही चहाबरोबर हे ghavne खूप अगदी मस्त लागतात. इथे पहा किती मस्त असे मऊ लुसलुशीत जाळीदार असे हे ghavne आपले तयार झालेले आहेत. गरमागरम चहा आणि त्यासोबत हे गरमागरम ghavne खूप मस्त लागतात. तर इथे पहा आपले सगळे ghavne असे तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला मग ही आजची रेसिपी? आवडली असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.